नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण टमॅटो मिरचीचा ठेचा करू, कमी तिखट लागणारा. त्यासाठी बघा इथं घेतल्यात मी 200 ग्राम मिरची. तर इथं बघा कमी तिखटवाली जास्त घेतल्यात आणि 5-6 घेतल्यात इथं मी तिखटवाल्या मिरच्या. तिखटवाल्या मिरच्याचा बी करू शकता आणि बिना तिखटवाल्याचा बी करू शकता. मी थोड्याशा इथं दोन मिक्स करून घेतल्यात, थोडी तिखट घातली. आता मस्त ह्याला आपण भाजून घेऊ. डाग पडूस तर भाजायचं. चांगली मिरची भाजली की टेस्ट एकच नंबर येते ठेच्यामध्ये. तर बघा मस्त असं आपण ह्याला दाबून दाबून उलताना दाबत दाबत भाजायचं, तेल टाकायचं नाही आधी. मस्तच असे बघा भाजून घेतली, डाग पडलेत. आता आता मिरचीला थोडंसं आपण करू बाजूला. बघा अशा पद्धतीनं. आता मध्ये तेल टाकू, खायच्या चमच्यानं 2 चमचे टाका. ह्याच्यामध्ये जिरं टाकणार आहे बघा मी आता, छोटा 1 चमचा जिरं टाकणार आहे, थोडे जास्त जिरं टाकते मी, चव चांगली लागती तळलेल्या जिऱ्याची म्हणून थोडं जास्त जिऱ्याचा वापर केला आहे. आता लसणाच्या पाकळ्या इथं 15-20 घातल्यात बघा, गावरान लसूण आहे. तर चांगलं ह्याला मिक्स करून घ्यायचं एकदा, म्हणजे करपत नाही ते आपला जिरं. गॅस एकदम कमी करा. आणि थोडासा मी लसूण घालणार आहे, ह्याच्यात लसूण जास्त घातला की लई चांगली चव लागते बघा या ठेच्याची. तर बघा असं आणि काय आपण इथं 5-6 लसणाच्या पाकळ्या घातल्यात आणि एक मोठ्या साईजचा टमॅटो घातलाय बघा, मोठं मोठं तुकडं कापल्यात टमॅटोचं. मस्त असं गॅस फास्ट करायचं आणि ह्याला थोडं थोडं दाबून ह्याला थोडंसंच नरम करायचं. कमी कमी गॅसवर तुम्ही ह्याला भाजलं का नाही टमॅटो घातल्यावर पाणी सोडतं टमॅटो आणि एकदम नरम लागते, तर खायला चांगलं नाही लागत एवढं. तर काय करायचं, टमॅटो घातला की गॅसला फास्ट करायचं आणि मस्त उलतं पालतं उलतं पालतं करायचं 2-3 मिनटं. बघा थोडंसं आता मऊ झालं आहे आपला टमाटो. आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाका, छोटा अर्धा चमचा मीठ टाकते. बघा असं थोडंसं दाबलं आहे. आता घेते मीठ टाकून. ह्याच्यात तुम्ही वरीच कोथिंबीर बी घालू शकता. मी ह्याला बारीक करताना म्हणजे रगडताना ह्याच्यात घालणार आहे. बघा हे अशा पद्धतीनं आपलं झालं आहे आता. तर आता इथं मीठ टाकलं बघा, छोटा अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ टाका. आणि इथं गिलास घेतला, गिलासानं मी ह्याला असं रगडणार आहे, खरडणार आहे. खरडा बी म्हणतात, ठेचा म्हणतात, मिरचू म्हणतात, तुमच्या भागात जी म्हणतात ती म्हणा, आमच्या इकडं ठेचा म्हणतात. बघा असं मस्त असं आपण ह्याला गिलासानं खरडून घ्यायला लागलो. तांब्यानं बी चांगलं होतंय, पण आता तांब्यावरी ठेवलेला तर काढायला इथं हे नव्हता, तर मी आता गिलासानं ह्याला मस्त असं करून घेते. खलबत्त्यात बी कुटू शकता, मिक्सरमध्ये बिलकुल नाही घालायचं ह्याला, अजिबात मिक्सरमध्ये बारीक करायचं नाही, चवच एक कशी तरी लागते मला तर मिक्सरची. तर बघा आता ह्याच्यात थोडीशी आपण घातली कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. आणि थोडंसं आता ह्याला आपण थोडंसं असं बघा थोडं रगडून घेऊ. झालं बघा तयार. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर मस्तच लागतंय. रानात घेऊन जावा, घरी खावा, एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडत असला तर तुमच्या मित्रमंडळीत पाठवत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा. नवीन असला गावठी रेशमाच्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बघा झाला आपला ठेचा तयार. एकदा करून बघा बरं का, आवडेल तुम्हाला बी. धन्यवाद.